नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरात आहे. दोन टप्पे, दुसऱ्या टप्प्याचं मतदान आता 26ला आहे. अजून 5 टप्पे बाकी आहेत. मे अखेर शेवटचं मतदान आहे, नंतर 4 जूनला निकाल आहे. पण तोपर्यंत थांबण्याची गुजरातमधल्या सुरत या मतदारसंघातल्या लोकांची तयारी नाही असं दिसतंय. की तिथल्या नेत्यांची तयारी नाही, उमेदवारांची तयारी नाही सुरतच्या. कारण सुरतमध्ये आजच गुलाल उधळला गेलाय. सुरतमध्ये आज भाजपने आपलं खातं, विजयाचं खातं उघडलं आहे. या लोकसभा निवडणुकीतला पहिला खासदार हा अविरोध आलाय. म्हणजे 2024 लोकसभा निवडणुकीतला पहिला निकाल, पहिला खासदार हा अविरोध आलाय. No no election. त्याचं झालं असं की सुरत म्हणजे हा गुजरातमध्ये, मोदींच्या गुजरातमध्ये इथल्या निवडणुकीसाठी काँग्रेसचे निलेश कुंभानी यांनी उमेदवारी अर्ज भरला होता आणि याशिवाय 8 उमेदवारांचे, एकूण 8 उमेदवारांचे अर्ज आले होते. म्हणजे 8 उमेदवार रिंगणात होते. काँग्रेसचे निलेश कुंभानी होते, भाजपचे मुकेश दलाल होते. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अखेरच्या दिवशी काँग्रेसचे निलेश कुंभानी यांचा उमेदवारी अर्ज रद्द झाला. त्यामुळे उरलेल्या अपक्ष आमदारांनी, अपक्ष उमेदवारांनी आपापले अर्ज मागे घेतले. त्यामुळे भाजपचे मुकेश दलाल हे एकमेव उमेदवार रिंगणात उरले. ते आता विजयी होतील. निवडणूक आयोग त्यांची विजयाची बातमी सावकाश जाहीर करेल, ती गोष्ट वेगळी. परंतु सुरुवातीलाच अपक्ष उमेदवारांनी, 8 अपक्ष उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतल्यामुळे सुरतच्या निवडणुकीचं समीकरणच बदलून गेलं होतं. म्हणजे ही सुद्धा एक गुजरात मॉडेल ज्याला म्हणता येईल. पहिला उमेदवार, विजयी उमेदवार भाजपचा आणि तो गुजरातचा. अब की बार 400 पार असं कालपर्यंत मोदी म्हणत होते, पण आता त्यांना म्हणावं लागेल अब की बार 399 पार. तुम्ही काय म्हणाल? नमस्कार.